माझ नाव पृथ्वीराज दोटेकाळे आणि राहणार ये रत्नापूर आहे दोन किलोमीटर अंतर आहे तिथून ऊस घेऊन आलोय उत, शेतातून विक्री विक्रीसाठी कारखान्याचा भाव सध्या निघालाय तीन हजार रुपये असा विकला तर एक ऊस दहा रुपयाला कमीत कमी जाते कमीत कमी दहा रुपये जास्तीत जास्त विकला तर तीस पन्नास रुपयाला कार ऊस लावला महाग तीन हजार रुपये होते आपण आज आणले ऊस पाचशे पाचशे ऊस म्हणजे नाही नाही म्हणलं दीड त्याचे मला नाही नाही म्हणलं तर पाच सात हजार रुपये कसे ना। पण होते मी हजार रुपयाचा -ना� ट्रॅक्टर खर्च करून हजार रुपये ट्रॅक्टरला खर्च करून चॅक्र घेऊन आले सत्तावीस आज ऊस विकण्याचं कारण म्हणजे तुळशीचं लग्न आहे महत्वाचं तुमचं तुळशीच्या लग्नाला उसाचा सर्वात मोठा मान आहे ऊस चिंचा बोर अस आवळा ह्याच सगळ्याचं मान आहे तीस रुपयाला एक पन्नास रुपयाला दोन लोकांचा रिस्पॉन्स भरपूर आहे चांगला आहे हो कमी करून कोण मागते पण कसं मागते पण रिस्पॉन्स चांगला आहे कारखान्यापेक्षा नंबर एक पुरवठा कारखान्यापेक्षा शंभर टक्के बरोबर काय हरकत काय हरकत ज्या वेळेस गरज असेल समजा आत्ता रसवण उन्हाळ्यामध्ये भरपूर ऊस विकला जाते परवडत नाही सध्या आपला हातकाच द्यायचं आणि पायद्याच्या मागे लागायचं तसं काम लागतं त्यामुळे कारखानदारीला ऊस परवडत नाही कारखान्याला ऊस गेला की त्यांच्या मागे लागावं लागते बिल द्या एवढं वजन झालं स्वतः जाऊन चेक करणे सगळे झटत बसावं लागते त्यांच्या मागे पाहावं लागतं काटा मारते त्याच मारते त्याला त्याला त्याचा काटा कुठल्या बी कारखान्यावर मारला जात हो आज हिंदू संस्कृतीतला अतिशय महत्त्वाचा एक सण आहे तुळशीचं लग्न आणि त्या त्यानिमित्तानं नागरिकांची ऊस आणि बोर आवळा खरेदीसाठी गडबड उडालेली आहे धांगल उडालेली आहे तर सध्या मी ऊस घेत आहे इथं एका शेतकऱ्याचं ट्रॅक्टर आलेला आहे आणि ट्रॅक्टर मध्ये ऊस विक्री चालू आहे ऊस घेणं व्यापाऱ्याकडून घेण्यापैकी शेतकऱ्याकडून घेतलेला बरं आहे शेतकऱ्याच्या किशात पैसे जातील आणि हा त्यांचा भाव सध्या आज तीस रुपयाला एक ऊस आधी पन्नास रुपयाला दोन ऊस अशा पद्धतीने त्यांनी भाव लावलेला आहे आणि मी आता हे ऊस घेऊन जात आहे माझी काय भाव लावण्या आणि काय सांगायला तुळशीचं लग्न हा अतिशय चांगला सण आहे परंपरा पूर्वीपासून चालत आलेली आहे तुळशीच्या लग्नाच्या नंतर आपले विवाह चालू होतात तारखा चालू होतात लग्नाच्या आणि त्याच्या त्याच्यामुळं या तुळशीचं लग्न अतिशय महत्त्वाचं सण आहे आणि त्यानिमित्त आपल्याला हे सगळ्या वस्तू तुळशीच्या लग्नासाठी घेऊन जाव्या लागतात तुळशीच्या लग्नाला हे सगळं मान्य व्यवस्थित मान्य केली जाते तुळशीच्या पुढं वृंदावनाच्या पुढं आता वृंदावन काय पाहिल्यासारखे राहिलेलं नाही जातात वेगळ्या पद्धतीचे वृंदावन आले जात पुरी सगळ्या अंगणात मानलं जातं मान्य केले जाते ऊस ठेवला जातो आवळा भांगड्या वगैरे ठेवल्या जातात आणि तुळशीचे बोर वगैरे ठेवून तुळशीचं मंगलाष्टका म्हणून तोशीचं लग्न लावलं जातं पारंपरिक पद्धतीने लग्न लावलं जात आणि त्यानंतर मग विवाहाच्या पारखा सुरू होतात मुलांचे लग्न सुरू होतात त्याच्यानंतर मी मधुकरमाळी अव माझं तेर आहे